22 एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी निर्दोष पर्यटकांवर हल्ला करत 26 जणांचा बळी घेतला. या हल्ल्याने देश हादरला, पण भारताने शांत राहण्याऐवजी ॲक्शन मोडमध्ये येत ऑपरेशन सिंदूर राबवलं. 6 आणि 7 मे रोजी मध्यरात्री भारतीय हवाई दलाने पाकिस्तानातील लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीनच्या तळांवर अचूक हल्ले करत 150हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. बहावलपूरमधील जैश ए मोहम्मदचं मुख्य ठिकाण असो व मुरीदकेतील लष्कर ए तोयबाचा अड्डा, भारतीय सैन्याने प्रत्येक तळाला भस्मसात केलं. नमस्कार, मी अंजली, आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. या कारवाईने पाकिस्तानला खड्ड्यात टाकलं आणि आता भारत हा संदेश जगभर पोहोचवण्यासाठी पुढे सरसावलाय. यासाठी केंद्र सरकारने 7 सर्वपक्षीय शिष्टमंडळ तयार केली, जी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद म्हणजेच UNSC आणि इतर प्रमुख देशांना भेटून भारताची भूमिका मांडतील. पण या शिष्टमंडळातून सुरू झालेला राजकीय तमाशा खऱ्या अर्थाने चर्चेचा विषय ठरला. या शिष्टमंडळात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शशी थरूर यांची निवड झाली आणि इथूनच खरा गेम सुरू झाला. काँग्रेसने शिष्टमंडळासाठी आनंद शर्मा, गौरव गोगोई, सय्यद नासिर हुसेन आणि राजा ब्र यांची नावे सुचवली होती. पण केंद्र सरकारने थेट शशी थरूर यांना पसंती दिली. यामुळे काँग्रेसच्या गोटात खळबळ उडाली. काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी तर थरूर यांचं नाव यादीत नव्हतं असा खुलासा केला. पण शशी थरूर यांनी आपल्या खास शैलीत सगळ्यांना चूप करत दिलखुलास उत्तर दिलं. माध्यमांशी बोलताना थरूर म्हणाले, केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी माझ्या अनुभवाच्या आधारावर मला शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्यासाठी आमंत्रित केलं. मी लगेच होकार दिला. यात मला कोणतंही राजकारण दिसत नाही. जेव्हा देशाचा प्रश्न येतो तेव्हा राजकारण गौण असतं. थरूर यांनी सांगितलं, काँग्रेसने कोणती नावं सुचवली याची त्यांना माहिती नाही आणि हा विषय पक्ष आणि सरकारमधील आहे. पण जेव्हा पत्रकारांनी त्यांना विचारलं, काँग्रेसने तुमचं नाव न दिल्याने पक्ष तुमचा अपमान करत आहे का, तेव्हा थरूर यांचं उत्तर ऐकून सगळेच थक्क झाले. ते म्हणाले, माझा इतका सहजपणे अपमान होऊ शकत नाही. मला माझी किंमत माहिती आहे. शशी थरूर यांनी याआधीही ऑपरेशन सिंदूरचं तोंड भरून कौतुक केलं होतं. 8 मे रोजी त्यांनी म्हटलं होतं, भारताने अचूक कारवाई करत पाकिस्तान आणि जगाला स्पष्ट संदेश दिलाय की आम्ही दहशतवादाविरुद्ध एकजूट आहोत. हा धार्मिक संघर्ष नाही तर दहशतवादांविरुद्धची लढाई आहे. पण याच बयानामुळे काँग्रेसच्या काही नेत्यांनी त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली होती. काँग्रेस कार्यसमितीच्या बैठकीत थरूर यांच्या बयानावर चर्चा झाली आणि पक्षाने त्यांना लक्ष्मण रेखा ओलांडण्याचा इशारा दिला. पण थरूर यांनी यालाही आपल्या स्टाईलने उत्तर दिलं. मी एक भारतीय म्हणून माझी भूमिका मांडली. राष्ट्रीय हितासाठी मी नेहमी पुढे असेल. या सगळ्या प्रकरणाने राजकीय वर्तुळात खळबळ माजवली आहे. काँग्रेसचा आरोप आहे की सरकारने त्यांच्या सुचवलेल्या नावांना डावलून थरूर यांना पुढे केलं.
दुसरीकडे सरकारचं म्हणणं आहे की थरूर यांचा आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरील अनुभव आणि वक्तृत्व यामुळे त्यांची निवड झाली. पण यातून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे थरूर आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन देशहिताला प्राधान्य दिलं. त्यांच्या या बेधडक आणि आत्मविश्वासपूर्ण अंदाजाने त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की ते केवळ राजकारणी नाही, तर एक खऱ्या अर्थाने देशभक्त आहेत. 23 किंवा 24 मे पासून हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ अमेरिका, युके, दक्षिण आफ्रिका, कतार आणि UAE यांसारख्या देशांना भेट देणार आहे. यातून भारत जगाला सांगणार आहे की ऑपरेशन सिंदूर ही केवळ सैन्य कारवाई नव्हती, तर दहशतवादाविरुद्धचा ठाम संदेश होता आणि यात शशी थरूर यांची भूमिका महत्वाची ठरणार आहे. त्यांचा आंतरराष्ट्रीय मंचावरील दबदबा आणि स्पष्ट वक्तेपणा यामुळे भारताची बाजू प्रभावीपणे मांडली जाईल यात शंका नाही. ऑपरेशन सिंदूरने भारताने दहशतवादाला दिलेलं हे चोख प्रत्युत्तर आणि शशी थरूर यांचा बिनधास्त अंदाज यामुळे तुमच्या मनात काय विचार येतो? काँग्रेस आणि सरकारमधील हा वाद खरंच राजकारण आहे की यातून भारताचा जागतिक पातळीवरचा आवाज अधिक मजबूत होणार आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.